vaijapuraतील उपजिल्हा रुग्णालयाची साफसफाई करण्यात यावी, ऑपरेशन थिएटर सुरू करण्यात यावे, सोनोग्राफीसाठी कायमस्वरूपी डॉक्टर देण्यात यावे, यासोबतच एका कर्मचाऱ्याची तात्काळ बदली करण्यात यावी अथवा निलंबन करण्यात यावे, अशा विविध मागण्यांसाठी भीम आर्मीचे जाकीर पठाण हे शुक्रवार रोजीपासून उपोषणाला बसले आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, अशी भूमिका त्यांनी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास माध्यमांशी बोलताना मांडली आहे.
आणि रुग्णालयाचा परिसर स संपूर्ण साफ करणे. तिसरी मागणी आमची, जे शिजर डिलिव्हरीचं पेशंट आहे ते सगळे इथंच घाटीला कुठं बाहेर जायला नाही पाहिजे. अ, चौथी मागणी आमची आहे युवा नोंदणी, त्याचा पी कोड तात ते देण्यात यावा. आणि पाचवी ऑपरेशन थिएटर गळतं म्हणतात, दो अ, अडीच कोटीचं तिथं निधी आली होती, ती अडीच कोटीची निधी तिथं वापरल्या गेलेली आहे. तर अडीच कोटीच्या याच्यामधून जे ऑपरेशन थिएटर जे चालू करण्यात आलेलं आहे ते ऑपरेशन थिएटर गळत आहे, तातडीनं त्याची चौकशी करावं. आणि सोनोगो सोनोग्राफीची मशीन आहे, तातडीनं तिथं डॉक्टर उपलब्ध करून देणे. ही आमच्या अशा सहा मागण्या आहे. होत नाही तेव्हापर्यंत आम्ही इथून उठणार नाही. मग माझा जीव बी गेला तर मी तरी इथून हलणार नाही.